Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी परफेक्ट असे modak कसे बनवायचे ते पाहणार आहोत. या मोदकासाठी आपण इथे खवा किंवा मावा किंवा दूध देखील आटवलेलं नाही. खूपच झटपट एका वाटीपासून तुम्ही इतके सारे modak हे बनवू शकता. फक्त एक वाटी besanpith लागणार आहे आपल्याला आणि इतके सारे छान असे modak तयार होतात आणि खूपच सोपी पद्धत आणि खूपच झटपट हे modak तयार होतात. तर तुम्ही देखील एकदा नक्की ट्राय करून बघा. तर चला यासाठी साहित्य काय काय लागते ते पाहून घेऊयात. तर गॅसवरती इथे मी एक कढई तापत ठेवलेली आहे. कढई छान तापली की यामध्ये आपण तूप घालून घेऊया. इथे मी गाईचं तूप वापरलेलं आहे. जर तुमच्याकडे म्हशीचं तूप असेल ते देखील तुम्ही वापरू शकता. तर इथे मी 4 चमचे तूप वापरलेलं आहे. पोहे खायचा चमचा आहे हा, त्याने हे तूप आपण मोजून घेणार आहोत. तुम्हीसुद्धा प्रमाणानुसार व्यवस्थित मोजमाप करूनच हे साहित्य घ्या. एक वाटी besanpith घेतलेलं आहे. besanpith छान असं बारीक घेतलेलं आहे. आपल्याला भरभरीत असं besanpith घ्यायचं नाही आहे. जे नॉर्मल आपण घरात यूज करतो भजीला किंवा पिठल्याला तेच besanpith इथे मी वापरलेलं आहे. आता तुपामध्ये besanpith हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. या टायमाला गॅस आपल्याला अगदी स्लो ठेवायचा आहे. गॅस फास्ट करायचा नाही आणि व्यवस्थित असं हे besanpith तुपामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित असं besanpith हे तुपामध्ये मिक्स झालेलं आहे आणि अगदी मंद गॅसवरती आपल्याला हे besanpith छान असं खमंग भाजून घ्यायचं आहे. besanpith हे लवकरच जळतं, त्यामुळे गॅस हा इथे अगदी स्लो ठेवायचा आहे. फास्ट गॅस केला की besanpith लगेच जळू शकतं आणि सतत आपल्याला अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे. म्हणजे ज्या बेसनपिठाच्या गुठळ्या असतात त्या सर्व मोडून जातात आणि छान एकसारखं आणि भरभरीत असं हे पीठ तयार होतं. तर इथे तुम्ही पाहू शकता व्यवस्थित बऱ्यापैकी अशा गुठळ्या मी इथे सर्व मोडून घेतलेल्या आहेत. आता यामध्ये आपण अर्ध्या वाटीला थोडीशी जास्त इथे पिठी साखर घेतलेली आहे मी. जर तुमच्याकडे पिठी साखर नसेल तर तुम्ही याऐवजी साखर घातली तरी देखील चालू शकतं. तर इथे मी अर्ध्या वाटीला थोडी जास्त घातलेली आहे. जर तुमच्या घरात गोड कमी खात असेल तर तुम्ही या ठिकाणी अर्धी वाटी घातली तरी देखील चालू शकतं. आता हे besanpith आणि पिठी साखर हे देखील आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. ते मिक्स करून झालं की इथे अर्ध्या वाटीला कमी मिल्क पावडर घेतलेली आहे.
मिल्क पावडर तुम्ही कोणत्याही कंपनीची इथे वापरू शकता. तर अर्ध्या वाटीला कमी आपल्याला इथे मिल्क पावडर वापरायची आहे. मिल्क पावडर नक्कीच घाला, याने आपल्या मोदकाला खूपच छान अशी चव येते, त्याच्यामुळे मिल्क पावडर घालण्याचं स्किप करू नका. आता मिल्क पावडर घालून झालं की पुन्हा हे छान असं मंद गॅसवरती मिक्स करून घ्यायचं आहे आणि हलवत राहायचं आहे कंटिन्यू आणि छान भाजून देखील आपल्याला हे घ्यायचं आहे. तर इथे मी 5 मिनटं ते 10 मिनटं हे छान भाजून घेतलेलं आहे. आता यामध्ये ज्या वाटीने आपण बेसन पीठ, मिल्क पावडर आणि साखर मोजून घेतली होती त्याच वाटीने 1 वाटी इथे मी दूध घातलेलं आहे. इथे तुम्ही कोणतंही दूध इथे वापरू शकता, गाईचं किंवा म्हशीचं. फक्त आपल्याला फुल क्रीमवालं वापरायचं नाही, जे नॉर्मल साधं मिल्क असतं आपल्या घरचं तेच इथे वापरायचं आहे. आणि हे अशा पद्धतीने छान याच्यामध्ये मीडियम गॅस करून मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही पाहू शकता छान असं हे मिक्स झालेलं आहे. यामध्ये कोणत्याही गुठळ्या देखील राहिलेल्या नाही आहेत आणि व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. जर तुम्ही इथपर्यंत व्हिडिओ पाहिला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा आणि माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहत आहात ते देखील मला कमेंट करून नक्की सांगा. तर एक 5 ते 10 मिनटं मी हे छान मिक्स करून घेतलेलं आहे आणि छान शिजून देखील घेतलेलं आहे. तर असा परफेक्ट आपला गोळा झाला पाहिजे. आता हे तुम्ही पाहू शकता एक 2 ते 3 मिनटं मी हे थंड करून घेतलेलं आहे. छान छान हे थंड करून घ्यायचं आहे, म्हणजे आपला हा हात भाजणार नाही modak करताना. काही ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत मी इथे कट करून, काजू आणि बदाम बारीक कट करून घेतलेले आहेत आणि पिस्ता देखील इथे बारीक असा कट करून घेतलेला आहे मी. तुम्ही इथे तुमच्या आवडीचे ड्रायफ्रूट्स यामध्ये टाकू शकता. आता मोदकाच्या साच्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे आपल्याला. तूप इथे मी सुरुवातीलाच लावणार आहे, नेहमी आपल्याला याला तूप लावून घ्यायचं नाही आहे, फक्त सुरुवातीलाच आपण यामध्ये तूप लावून घेऊया. मोदकाच्या साच्यामध्ये थोडेसे पिस्त्याचे काप मी कडेने टाकलेले आहेत, म्हणजे ते वरण खूप छान दिसतात आणि सारण छान आपल्याला अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे. जर तुमचं सारण हाताला चिटकत असेल तर तुमचं सारण कच्चं आहे, त्यामुळे सारण हे परफेक्ट असं शिजलं पाहिजे. सारण असं छान शिजलं की ते हाताला चिटकत नाही. आता इथे आपण मध्यभागी हे थोडंसं एक होल करून यावरती ड्रायफ्रूट्स भरून घेऊया. याऐवजी तुम्ही खोबऱ्याचा किस देखील भरू शकता किंवा जे आपण बांधून modak करतो त्याचा जो सारण असतं ते देखील यामध्ये तुम्ही भरू शकता. तुमच्या आवडीनुसार स्टफिंग यामध्ये तुम्ही भरली तरी देखील चालेल आणि नाही भरली तरी देखील चालणार आहे. छान असं दाबून आपण हे पॅक करून घेऊया आणि छान असा modak काढून घेऊया. खूपच परफेक्ट असा modak निघतो, अजिबातच चिटकत देखील नाही. त्यामुळे हे modak करायला अगदी सोपे आहेत आणि खूपच झटपट तयार होतात.
तुम्ही पाहू शकता अगदी परफेक्ट असा modak हा निघालेला आहे, कुठूनही तुटलेला देखील नाही आणि खूपच सोप्या पद्धतीने झालेला आहे. तर आता सर्व modak अशा पद्धतीने मी हे करून घेतलेले आहेत. तर आजची मोदकाची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून नक्की सांगा आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.